बांगलादेशी हटाओ, हिंदुस्तान बचाओ.
जाऊ थोडा थोडा.
हाकलून द्या, हाकलून द्या, हाकलून द्या, हाकलून द्या.
जय श्रीराम.
थांबा दोन.
जय जय श्रीराम.
पूर्ण आडवा.
जय श्रीराम. चक्कर वीर बजरंगी, चक्कर वीर बजरंगी, छत्रपती शिवाजी महाराज की. अपेक्षा व्यक्त करते आणि पुन्हा एकदा या बांगलादेशाला इशारा देतो की तिथल्या हिंदुत्वाचा थांबवा जशास तसे. जय श्रीराम.
मोर्चा निघाला, काय सांगाल?
सकल हिंदू समाजाच्या वतीने हा मोर्चा आयोजित केलेला आहे. बांगलादेशमध्ये हिंदू बांधवांवर ज्या पद्धतीने अत्याचार होत आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावरती भारत सरकारकडनं दबाव निर्माण होऊन तिथल्या हिंदूंना न्याय मिळवून देण्यासाठी, बांगलादेश सरकारला सूचक इशारा देण्यासाठी भारतातला समस्त हिंदू बांधव होत आहे. महाराष्ट्रात अनेक अशा पद्धतीचा न्याययात्रेची सुरुवात करण्यात आलेली आहे. आज सोलापुरात हा न्याययात्रा होत आहे. सर्व हिंदू बांधव सगळ्या राजकीय पक्षाच्या चौकटीतनं बाहेरून या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आज सकल हिंदू समाज जिल्हाधिकाऱ्यांना भेटून निवेदन देणार आहे.
आपण भाजपचे आमदार आहात, राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे. आपण राज्य आणि केंद्र सरकारकडे काय मागणी करणार?
याच पद्धतीने की बांगलादेशला भारत सरकारच्या माध्यमातून बोलणी होऊन तिथल्या हिंदूंना संरक्षण मिळावं, याच हेतूने आज कलेक्टरला निवेदन देणार आहोत. कलेक्टरांच्या माध्यमातून ते राज्यस्तरावर जाईल आणि त्यानंतर केंद्र स्तरावर जाईल. अधिवेशनाच्या काळात आम्ही देखील त्या बाबतीत बोलणार आहोत दिवाळी अधिवेशनाच्या.
जय श्रीराम.